एवढं खायला घालून सुद्धा अंडे का बर घालत नाही तुम्ही? आ पटापट अंडे द्यायची, कारण की हिवाळा सुरू झालेला आहे. कोंबडे दादा, तुम्ही कोंबड्यांना असं पळवू नका, घाबरत्यात कोंबड्या. उकरड्यावरची घाण खायची नाही बाळांनो. चांगलं तिथं गहू टाकलेलं असताना उकरड्यावरती काबर खात बसताय? कोंबडे दादांना भीताय का? कोंबडे दादा घाबरू नका, आमच्या कोंबड्या पळून जात आहेत. नका नका तसं करू कोंबडे दादा. बघा घाबरून पळून गेले आमच्या कोंबड्या. हे का इथं तांदूळ तेन टाकलेले असताना पलीकडे जाऊन खाताय. इथं छोटेस मनी म्यावचं पिल्लू आहे, जरा सुरक्षित राहावा, नाहीतर कोंबड्यांच्या पिल्ल्यांनो तुम्हाला हा कधी खाईल काही सांगता येत नाही. सुरक्षित राहावा, हा बदमाश प्राणी आहे, कधी अटॅक करेल काही सांगता येत नाही. सर्वांनी सावधगिरी बाळगा. आणि शेजारी डॉग पण आहे झोपलेले, तर त्यांना त्यांच्यापासनं पण सावध राहा. कळकळीची विनंती आहे. जर तुम्हाला ह्या मांजरानी आणि डॉगनी खाल्लं तर आम्हाला अंडी कशी मिळायची? अंडी. डॉग दादा झोपले का? अगं कोंबड्यांनो, दुसऱ्याच्या शेतामध्ये जाऊ नका, आपल्याच शेतामध्ये खत घालायचा. अरे पिल्ल्या पळू नको, तू पळू नको बाळा. अगं तुला काय झालं पळायला? दुसऱ्याच्या शेतात जाऊ नको म्हणलं तर मुद्दाम दुसऱ्याच्या शेतात जाणार.
आता ह्या दोघी ढमाबाईंना कोण सांगायचं रस्त्यावर जाऊ नका म्हणून, वाहनं येत आहे. अकलीचा काही पत्ताच नाही. रस्त्याला जाऊन खाताय, पण घरी टाकलेले गहू खायचे म्हणले की नको वाटायला लागलेत. कोंबडे दादा, तुमचा पिसारा तुतारा बघूनच भीती वाटायला लागली. एवढे मोठे झालेत कोंबडे दादा तुम्ही. तुमच्याकडं बघूनच कोंबड्या पळून चालल्या आहेत. भीती घालवू नका. आले आले दीदी, आले दीदी. अरे रे रे, घाणीत नाही खेळायचं बाळांनो, स्वच्छ ठिकाणी जायचं. तिथे तुम्हाला गहू टाकलेले असताना तुम्ही उकरड्यात येऊन असं घाण करता, कसं व्हायचं? पळू नको ग बाई घाबरून, अशी का पळती?
有人。
सांगितलेलं ऐकत नाहीत काय नाही, दुसऱ्याच्या शेतामध्ये जाऊन शिशी करता. आपल्याला खत मिळत नाही ना मग. ठुमक ठुमक छल्लो, ठुमक ठुमक पळाली बाई ठुमक ठुमक.
कोंबडे.
दादा हा छान बघ, तुला गहू टाकला होता. हा असं छान छान खायचं, घाणीमध्ये नाही जायचं बाळांनो, इथंच खायचं. छान छान अंडी द्यायची आम्हाला. असं घाणीमधलं नाही खायचं. कितीदा सांगायचं घाणीमधलं नाही खायचं म्हणून. वा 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 वा, छान छान छान. अगं ग ग, पळून जाऊ नका ग ढम्यांनो, पळून जाऊ नका. शूटिंगच काढत आहे, दुसरं काही करत नाही मी. वा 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 वा, खावा खावा, पर उकरड्यावरचं खाऊ नका प्लीज, घाण वाटतं ते, छी घंदा.